नमस्कार मित्रांनो, तुमचे आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आमचा ब्लॉग कसा वाटतो तुम्ही सांगा मित्रांनो. तर चला आज आम्ही तुम्हाला काहीतरी सांगतो बघा आमच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला सुरुवात करूया. तर अश्विनी काय करत आहे आज?
मी
अश्विनी काय बनवत आहे आज? काय रोजचं रेग्युलर तेच बनवत आहे, नुसतं बेसन. आमच्या गावाकडे काय बोलतात बेसन, हे झुणका बोलतो मुंबईमध्ये. हे बेसन बनवत आहे अश्विनी. रोज रोज खाऊ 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 कंटाळलो आम्ही, पण काय करणार आहे, खावं लागणार आहे.
परिस्थिती
मुंबईमध्ये शहरामध्ये भाजीपाला खूप महाग झालेले आहे, काय करणार आहे. आमची परिस्थिती एवढी बिकट आहे, त्याच्यामुळे आमचा पगार हा भाजीपाला आणायला, मुलाचं शिक्षण याला परवडणारा नाही आहे. त्यामुळे आम्ही आमचं बेसनच खातो. त्या बेसनामध्ये आमचं आम्ही जीवन भागवतो.
सांग ना, माझं फेवरेट आहे म्हणून.
आणि माझं फेवरेट बेसन तर आहे, पण अश्विनीचं नाही आहे. <laughs> तिला बेसन नाही आवडत. <laughs> तिला काय पाहिजे माहिती आहे?
हम्म.
काय पाहिजे? अप्पे, डोसा, पकोडा, पाणीपुरी, शेवपुरी, है ना, इडली, हे आवडतं तिला, हे नाही आवडत. आणि तसेच त्या आमच्या सराला पण आवडतो वडा बोलतोय बघा.
वडा. वडा.
<laughs> हे बघा हिचे हाल बघा किती. मुंबई शहरामध्ये राहणं का सोपं नाही मित्रांनो, खूप बिकट आहे. आज मुंबईमध्ये शहरामध्ये वाटतं लोकांना का आम्ही सुखी आहे. आमचं जीवन आम्हालाच माहिती आहे कसं आम्ही जगतो इथं. खूप सोपं नाही आहे इथं, प्रत्येक गोष्ट विकत घ्यावा लागतो, खरं की नाही? आणि गावाकडे कसं गॅस वगैरे पण गेला तर आपण चुलीवर स्वयंपाक करू शकतो, पाणी पण गरम चुलीवर करू शकतो. इथं हर प्रत्येक गोष्ट विकत घ्यावा लागतो मित्रांनो. आणि आमची भाषा तुम्हाला कळत नसेल तर आम्ही विदर्भातली भाषा आहे आमची, तर तुम्हाला आला आणि गेला तरी मी थोडं चांगलं बोलायची प्रयत्न करतोय, का व्यवस्थित बोलता आलं पाहिजे तर असं बोलतो.
आला का गेला.
तर तुम्हाला माझी भाषा कळते का नाही कळते तुम्हाला माहिती, मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे, माझी भाषा कळते की नाही. तर मित्रांनो हे बघा, आमची एवढ्या छोट्या रूम आहे मुंबईमधली, खूप छोटी रूम आहे. या छोट्या रूममध्ये आम्ही 4 जण राहतो. आणि गावाकडलं घर बघा किती मोठं राहतो आणि गावाकडे सगळ्या गोष्टीची सोय असतो, पण पैसा नाही आहे मित्रांनो गावाकडे. तर इकडे पैशासाठी आपल्याला एवढ्या लांब यावं लागलं मित्रांनो. तर असंच तुम्हाला माझ्या मुंबईतल्या परिस्थितीनुसार सांगतोय तुम्हाला. तर अश्विनी पण कंटाळली मुंबईला, बोलतोय नकोशी वाटतो मुंबई, आपलं गावच बरं असं आहे बोलतोय. पण काय करणार आहे, तिला पण इकडे जगावं लागतो. इथं गुदमारल्यासारखं आहे मित्रांनो, गुदमारल्यासारखं राहतो. यात तर रात दिवस फॅन चालणार आणि या फॅनमध्ये इथं पाऊससुद्धा चालू असला ना की एवढं गरम होतो मित्रांनो, खूपच गरम होतो. आणि गावाला गेलो तर पावसामध्ये थंडी असतो.
आणि इकडल्या वातावरणात तिकडल्या वातावरणात भरपूर काय फरक आहे मित्रांनो. म्हणून म्हणतो दिसतं तसं नसतं मित्रांनो. सगळ्यांना वाटतं हे आहे मुंबईला खूप सुखी असेल त्या दिसतो, पण त्यांना आपलं आपल्यालाच माहिती आहे. गावात जी परिस्थिती आहे तेच चांगली आहे. गरीब जरी असेल तर थोडा पैसा कमाव कमी असेल पण माणसाचं जीवन चांगलं आहे. इकडे काय नुसतं काम करायचं, घरी यायचं, झोपायचं, काम करायचं, घरी यायचं, झोपायचं. ना कोणाच्याशी बोलणं नाही, काय नाही, ना आपले नातेवाईक नाही, काय नाही. आपले नातेवाईक सगळे गावाला, ना कोणाचं लग्न ना कोणाचं मरण.
सांग ना, मी अनाथ आहे म्हणून.
म्हणूनच
मी अनाथ आहे म्हणा.
अनाथ काय, एकटा एकटा पडल्यासारखा मित्रांनो. सगळे फॅमिली वगैरे नातेवाईक सोडून मला मुंबईमध्ये राहणं, पण काय करणार आता. नातेवाईकांना वाटतं तो सुखी आहे. अरे बाबा सुखी नाही आहे मी. कोणाला सांगू, कधी ओरडू ओरडू सांगू शकत नाही ना कोणाला का मी सुखी आहे. कोणी विचारलं हा मी मजेत आहे, त्यांना वाटते अरे तो तिकडे चांगला आहे, मजेत आहे. अरे बाबा नाही मजेत मी, कसं सांगू त्यांना. तर असं आहे आमची परिस्थिती मित्रांनो. हे बघा आमच्या शेजारची ही नेत्र आलेली आहे, खूप मस्ती करते. हा रियांश पण आहे, हा पण मस्ती करते आमचा. हे बघा दिसतोय काय नेत्रा, मस्ती करतोस ना तू? हे बघा मस्ती करते, बिलकुल ऐकत नाही नेत्रा. इरे रियांश इकडे, तू इकडे. आणि रियांश शाळेत जातो आणि रडतो पण कधी कधी अभ्यास करत नाही बिलकुल, मार खातो मम्मीचा. ह्या मुलांना पण इथं खेळायला मोकळी जागा नाही मित्रांनो. खूप छोट्या जागेत खेळतो, कसे राहतो आणि याला मस्त्या करायला पण मिळत नाही मित्रांनो. खरंच आपलं गावाचं वातावरणात आणि शहराच्या वातावरणात भरपूर भरपूर डिफरन्स आहे मित्रांनो. कसं सांगू तुम्हाला. तर अरे खिचू नकोस ना, ते चार्जर तुटून जाईल ते.
अरे
काय झालं?
पडला.
लाव ना ते. पडला?
हा.
कसा पडला रे तू? अधून मधून कसा पडतो आमच्यामध्ये व्हिडिओच्या. हे बघा, हे बघा रियांश आहे. रियांश सराला शाळेत सोडायला गेला होता, आता शाळेत आम्ही सोडून आलो स्वराला. हा ना रियांश? आता रियांश पण शाळेत जाणारा. आज सॅटरडे आहे, आताचे 11 वाजले आहे मित्रांनो. सराची शाळा 10 वाजता होती, आम्ही सराला शाळेत सोडून आलेलो आहे. है ना रियांश? हा, रियांशला मोकळे खेळायला मिळत नाही इकडे मित्रांनो. यांचे चला तर, अरे थांब पडशील. अश्विनी तुला काय बोलायचं आहे सांग आपल्या व्हिडिओमध्ये. काही नाही? अरे का सांग आमच्या प्रेक्षकांना, आपले प्रेक्षक वाट बघतोय आपली. बघ खरंच मित्रांनो, खोटं नाही आहे, दिसतं तसं नसतं. आमची परिस्थिती खरंच एवढी बेकार आहे, आपण बोलतो, पण काय करणार, गावात हे पण नाही आहे. गावात आपल्याला 1 रुपया कमायला 10 100 रुपये कमायला किती मेहनत करावा लागतो. मुंबईमध्ये एवढं 5,000 भाडं द्यावा लागतो. स्वतःचं घर नाही आहे मित्रांनो, इथं पाणी बिल, लाईट बिल, मुलांचं शिक्षण, राशन, हॉस्पिटल, दवाखाना, कसं समजणार मित्रांनो तुम्हाला? सोपं नाही आहे मित्रांनो परिस्थिती. हा संसार म्हटला ना खूप काय एवढी झुंज.